भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती तथागत ग्रुपच्या वतीनं मेहकर येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मार्गदर्शक कैलास सुखधणे, तौफिक कुरेशी, तथागत ग्रुप महिला आघाडी राष्ट्रीय अध्यक्षा आरती दीक्षित, ज्येष्ठ पत्रकार फिरोजभाई शहा, तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष संदीप गवई यांनी पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तथागत ग्रुपचे मार्गदर्शक भाई कैलास सुखधाणे, आरती दीक्षित यांनी आपल्या संबोधनात प्रत्येकाने महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना आत्मसात करून समाजात बंधुत्व व समताधिष्ठित समाजाची भावना निर्माण करावी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराची जाणीव करून घेणं ही काळाची गरज असल्याचे विचार व्यक्त केले. यावेळी भाई कैलास सुखदाणे, तौफिकभाई कुरेशी, ज्येष्ठ पत्रकार फिरोजभाई शहा, तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष संदीप गवई, कुणाल माने, अफरोज अली, फिरोज अख्तर कुरेशी, संदीप राऊत, तथागत अतार, महिला आघाडी राष्ट्रीय अध्यक्षा आरती दीक्षित, आसमा आत्राम, कांचन मोरे, वंदना माने, नीता पैठणे यांच्यासह तथागत ग्रुपचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर विविध क्षेत्रातील मित्र परिवार कार्यकर्त्यांनीही कार्यक्रमासाठी हजेरी लावून महामानवाला अभिवादन केलं. Star 24 Fast News साठी माधव खाबिया.